नमस्कार, आज मी माझ्या शेतामध्ये लावायला ही मिरचीची रोपं आणि ही बाजूला शेवंतीची रोपं आणलेली आहेत. त्याबरोबरच मी गोंड्याची देखील रोपं आणलेली आहेत. ही आहेत आपली मखमलीची रोपं. ह्यातला एक ट्रे आपला लावून झालेला आहे. तुम्ही बघत असाल, हे दोन मातीचे बेड केलेले आहेत आणि त्याच्यावर एक एक फुटावर ह्या मखमली आपण लावलेल्या आहेत. तसेच दुसऱ्या बाजूला देखील आपण मखमलीचे बेड करून त्या मखमली लावलेल्या आहेत. एका ट्रेमध्ये मला 117 मखमली भेटलेल्या आहेत आणि याची लागवड आपण एक एक फुटावर केलेली आहे. तुम्ही बघताय. आणि ह्यांना थोड्या दिवसांनी आपल्याला जीवामृत द्यायचं आहे. आता आपण जे हे मातीचे बेड केलेले आहेत त्याच्या आतमध्ये कुजलेला पाला पाचोला आहे तो टाकलेला आहे. आता ह्यांना जोर धरला ह्या मखमलींना की आपण ह्याला आलेले जे छोटे छोटे कळे आहेत ते खुडून टाकणार आहे. त्याचं कारण असं आहे की त्यांना फुटवे चांगल्या प्रकारचे धरायला पाहिजेत आणि ते फुटवे चांगले धरले तर त्या मखमली उंच जाण्याच्यापेक्षा बाजूला पसरतील आणि खूप चांगल्या प्रकारे फुलं देतील आणि जास्ती प्रमाणात फुलं देतील. यासाठी आपण त्यांचे जे कळे आहेत, पहिले जे येणारे कळे आहेत ते आपण खुडून काढणार आहोत. राहिलेल्या ज्या मखमली आहेत त्याच्यासाठी हे मातीचे बेड करायचे चालू आहेत. बाकीची जी कलमाची जागा आहे त्यात आपण बेड करणार आहोत. ह्या साईडला जागा रिकामी आहे, ह्या साईडला जी जागा रिकामी आहे तिथं आपण मातीचे बेड करणार आहोत आणि ही सगळी कलमं लावणार आहोत. काही दिवसापूर्वी आपण इथं भाजीपाला लावलेला होता, तो भाजीपाला झालेला आहे, पण ह्याचा जवळून असा व्हिडिओ तुम्हाला मी पुढचा व्हिडिओ अपलोड करेन तेव्हा नक्कीच दाखवेन. धन्यवाद.